आज मी झटपट असं जे गाड्यावर किंवा ठेल्यावर मिळते त्या पद्धतीचं बदाम मिल्क शेक बनवणार आहे. साहित्य काय काय लागणार आहे, तर साहित्य घेतलं आहे मी हे बदाम रात्रभर पाण्यामध्ये भिजवून घेतले आहे. एक वाटी एवढे बदाम घेतले आहे. दूध लागेल, साधारण अर्धा लिटर दूध घेतलं आहे. वेलची पूड, कस्टर्ड पावडर आणि साखर लागेल. तर चला आता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. कढईमध्ये आपण हे दूध गरम करायला ठेवून देऊ. हे मी म्हशीचं दूध घेतलं आहे आणि थोडंसं आपण या वाटीमध्ये काढून घेणार आहोत. बाकीचं हे गरम करायला ठेवून देणार आहोत. आता ह्या दुधामध्ये ही जी कस्टर्ड पावडर घेतली आहे ही टाकायची आहे. साधारण मी दोन चम्मच एवढी व्हॅनिला फ्लेवरची कस्टर्ड पावडर घेतलेली आहे. ती छान अशी मिक्स करून घ्यायची या दुधात. गुठळ्या न होऊ देता मिक्स करायचे आहे. पाहू शकता, हे साईडला ठेवून देऊ. आता हे भिजवलेले जे बदाम आहेत त्याचे आपण साल काढून घेणार आहोत. दूधही तोपर्यंत गरम होते. तर हे बदाम आपण बदाम मी रात्रभर पाण्यात भिजत घातले होते. तर पाहू शकता छान अशी सहजपणे साल निघत आहे. जर लवकर साल काढायचे आणि कमी वेळात भिजवायचे असतील बदाम तर तुम्ही गर गरम पाणी टाकू शकता. तर हे आपण असे साल काढून घेतले आहे. दूधही गरम झालेलं आहे. तर आता जे आपण ही कस्टर्ड पावडर मिक्स केलेली आहे दुधामध्ये ते टाकून देऊ आणि मिक्स करून हे दोन तीन मिनटं आपल्याला शिजवून घ्यायचं आहे, म्हणजे छान दुधाला असा घट्टपणा येईल. तर हे आपण काही बदाम चिरून घेऊ, म्हणजे सजावटीसाठी आपल्याला टाकता येतील. आणि काही आपण वाटून घेणार आहोत. तुम्ही हे मिक्सरवरही याची पेस्ट बनवू शकता, पण मी इथे खलबत्त्यात वाटून घेते.
तर आपण आता हे कस्टर्ड पावडर टाकल्याच्या नंतर बदामची जी पावडर बनवून किंवा पेस्ट बनवून घेतलेली आहे ती टाकायची. याने छान असा दाटसरपणा येतो आणि चवीलाही खूप छान लागते. मिक्स करून घ्यायचं. आता यामध्ये लगेचच साखर टाकणार आहे. साखर तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे घ्यायची आहे. आता ही साखर मेल्ट होईपर्यंत शिजवून घ्यायचं. तर आता हे पहा, घट्टही झालं दूध आणि छान साखरही मेल्ट झालेली आहे याच्यामध्ये. आता आपण गॅस बंद करून घेऊ आणि यामध्ये वेलची पूड टाकू. आता हे थंड करून घ्यायचं आहे. आता हे थंड झालं आहे, आपण हे ग्लासमध्ये भरून घेऊ. याला आपण अजूनही फ्रीजमध्ये ठेवणार आहोत. ग्लासमध्ये काढल्याच्या नंतर फ्रीजमध्ये पण अजून थंड करून घेणार आहोत आपण. वरून हे बदामचे काप टाकायचे आहेत. तर मस्त असा घरच्या घरी बदाम मिल्कशेक तयार आहे. कसा झाला नक्की कमेंट करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर करा आणि हो, अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. परत भेटू आपण अशाच छानशा आणि नवीन व्हिडिओमध्ये.